नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Umarkhed नगरपालिका उपाध्यक्षपदी जुबेर कुरेशी तर स्वीकृत सदस्यपदी गोपालभाऊ अग्रवाल व बाळासाहेब नाईक तसेच विजय गुजरे सर यांची निवड. उमरखेड नगरपरिषद उपाध्यक्षपदी व स्वीकृत सदस्यपदी सोळा जानेवारी रोजी सर्वसाधारण सभेत निवड करण्यात आली. यामध्ये उपाध्यक्षपदी जनशक्ती पॅनलचे जुबेर कुरेशी तर स्वीकृत सदस्यपदी गोपालभाऊ अग्रवाल व बाळासाहेब नाईक यांची निवड झाली, तर भाजपाकडून विजय गुजरे सर यांची निवड करण्यात आली. नगरपालिकेत जनशक्ती पॅनलकडून तेजश्री जैन या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या, तर सव्वीसपैकी तब्बल अठरा नगरसेवक हे जनशक्ती पॅनलचे निवडून आले आहेत. भाजपाचे नऊ नगरसेवक निवडून आलेले आहेत. तसेच संख्याबळ असताना दोन स्वीकृत सदस्य हे जनशक्ती पॅनलकडून जाणार होते, तर एक स्वीकृत सदस्य भाजपाकडून जाणार होता. आज झालेल्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत जनशक्ती पॅनलकडून जुबेर कुरेशी यांनी तर भाजपाकडून अमोल तिवरंगकर यांनी उपाध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केले होते. यामध्ये अठरा विरुद्ध नऊ मताच्या फरकीने जुबेर कुरेशी हे उपाध्यक्षपदी विराजमान झाले. यावेळी स्वीकृत सदस्यांची निवड करण्यात आली. यामध्ये गोपालभाऊ अग्रवाल, बाळासाहेब नाईक व विजय गुजरे सर यांची निवड करण्यात आली आहे. पीठासन अधिकारी म्हणून नगराध्यक्ष जे तेजश्री ताई जैन व मुख्याधिकारी अजय कुरवाडे हे उपस्थित होते. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
मेरे मेरे ऊपर उपाध्यक्ष की जिम्मेदारी जनशक्ति पैनल ने दी गई है. मैं सभी हमारे मेंबरों का शुक्रिया अदा करता हूँ और अध्यक्ष का भी शुक्रिया अदा करता हूँ. मुझको जो जवाबदारी दी इतनी कम उम्र में, मैं अल्लाह का शुक्र अदा करता हूँ और हमारे पार्टी के सभी लोगों का शुक्रिया अदा करता हूँ, उमरखेड़ की जनता का भी शुक्रिया अदा करता हूँ.
गा, गांव गांव के विकास के लिए क्या काम करेंगे, बताइए.
बिल्कुल, गाँव का विकास के लिए जो भी काम रहेंगे.